तर मैत्रिणींनो, आजचं वातावरण बघा किती सुंदर आणि छान असं. हे बघा किती सुंदर फुलं आहे बघा, जवसचे फुलं आहे. ज्या जवसपासून आपण चटणी बनवतो ना त्या जवसचे फुलं आहे. बघा किती छान नैसर्गिक वातावरण आणि एकदम मस्त असं वातावरण आहे. ते जवस लावलेली आहे बघा किती छान असं. तिकडं बघा लोक ते काम करत आहे, निंदत आहे, निंदत आहे म्हणजे खुरपत आहे. हे बघा असं सुंदर असं वातावरण. हे सर्व फॉरेस्ट असं पूर्ण हिरवगार झालंय पावसामुळे, पूर्ण भरलेलं, दाटून दाट पानं उन्हाचे गेलेले, पूर्ण त्याला पूर्ण हिरवं हिरवगार पालवी फुटलेले आहे. सुंदर असा नजराणा आहे आजचा. बघा गाडी बी चालली आहे, गाडी बी मस्तपैकी आलेली आहे, रेल्वे बी खूप छान, खूप नैसर्गिक वातावरण एकदम सुंदर असं. हे बघा हे छान वातावरण वाटत आहे. प्रवासी मस्त बसले आहे, आनंद घेत आहे. बाहेरचा पावसाचं वातावरण आहे, रिमझिम पाऊस पडत आहे. हे बघा किती छान वाटतं आजचं पावसाचं वातावरण. बघा किती छान मस्त असं घनदाट असे पाणी फुटले आहे या पाण्याला. खूप छान म्हणजे वाटतं हे वातावरणाचा. बघा गाडी गेली. बघा. जीवनाची अशीच गाडी असते, कधी चालते आणि कधी थांबते, तिचा पत्ता लागत नाही. तर जीवन हे जगून घ्यायचं जोपर्यंत आहे तोपर्यंत. एकदा थांबली गाडी का गेली, असं जीवन असतं. तर जीवनामध्ये हे आलेले दिवस हे जगून घ्यायचे असतात आनंदाने मस्तपैकी. हे बघा असं वातावरण पावसाचं, किती सुंदर असं पावसाचं वातावरण आहे बघा, छान वाटतंय वा. पानं फुलं पहा किती छान. हे पा पाऊस पडत आहे रिमझिम, मस्त असा रिमझिम पाऊस पडत आहे. हे बघा सर रिमझिम पाऊस पडू राहिला, सगळा रोड वल्ला हो. मस्त असा रिमझिम पाऊस येत आहे खूप असा. बघा शेतकरी आपले खुरपत आहे शेतातलं, गवत काढत आहे शेतामधलं. पाऊस येऊ वारा येऊ काही हो असो, पण शेतकऱ्यांना त्यांचं काम कधी चुकत नसतं. काही ना काही काम करावंच लागतं शेतीमधलं. तर पावसाच्या वातावरणात सावलीला झाडाच्या याला बसले बघा. पाऊस खूप घन आलेला आहे ना, त्याच्यामुळे. ही मका आहे, आता ही बघा पूर्ण मकाचे झाडं आहे.